मित्रांनो नमस्कार, परत एकदा आपल्या फेरफटका या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज एक अत्यंत वेगळा आणि नाविन्यपूर्ण असा विषय घेऊन मी आपल्यापर्यंत पोहोचतोय. आपण जर जेवणाबद्दल जागरूक असाल, आपण काय खाताय याबद्दल जागरूक असाल तर तुमच्यासाठी हा कार्यक्रम, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये जर गेलो तर त्या जेवणामध्ये या पदार्थाचं नक्कीच अंतर्भाव असतो, समावेश असतो. असा हा पदार्थ तो कसा आपल्या शेतामध्ये किंवा परिसरामध्ये पिकवला जातो याची आपण आज माहिती घेणार आहोत. आपण माझ्या बाजूला हे जे बघताय त्याच्यावरून आपल्याला कदाचित कल्पना आली असेल की मी अळंबी किंवा मशरूम याबद्दल बोलतोय. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील Rajuri गावाजवळ उंच खडक एक छोटीशी वाडी आहे आणि ह्या वाडीमध्ये अक्षता आणि अमर पडवळ या जोडीने हा मशरूमचा व्यवसाय, अळंबीचा व्यवसाय मोठ्या जोरानं सुरू केलेला आहे. उच्च शिक्षित असून देखील या विषयाकडं किंवा या व्यवसायाकडं त्यांनी मोठी प्रगती केलेली आहे. ही प्रगती करत असताना त्यांना काय अडचणी आलेल्या आहेत, कोणत्या संकटांना सामना करावा लागलेला आहे आणि त्या संकटातून, त्या सामन्यातून, संघर्षातून त्यांचा हा प्रकल्प कसा उभा राहिलेला आहे याबद्दलची माहिती आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आपण काळजीपूर्वक पहा आणि कार्यक्रम आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा.
माझं शिक्षण फिल्म इंडस्ट्रीमधलं झालेलं आहे. VFX diploma माझा झालेला आहे. 12 वर्ष मुंबईमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम मी केलं. लॉकडाऊनच्या आधीपर्यंत मी मुंबईमध्ये काम करत होतो.
लहानपणापासून 12वीचं शिक्षण होईपर्यंत मी वडिलांबरोबर शेती केली आहे. शेती करताना पारंपरिक शेती नको हा माझा ध्यास ठरलेला होता. हे मी ठरवलेलं होतं की मला पारंपरिक शेती नाही करायची, काहीतरी आधुनिक शेती करायची. जेव्हा 12 वर्ष फिल्म इंडस्ट्रीमध्ये मी काम करत होतो की आपलं जे पॅशन आहे, शेती जी आवड आहे, शेतीमध्ये काहीतरी करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार तेव्हापासून सुरूच होता. म्हणजे लहानपणापासून की आपल्याला शेतीमध्ये काहीतरी व्यवसाय करायचा हे ठरलेलं होतं. 12 वर्ष मुंबईमध्ये काम करत असताना, फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना शेतीमध्ये कुठला व्यवसाय करता येईल, काय व्यवसाय करता येईल ह्याविषयी थोडीशी चाचपणी करणं सुरू केलं मी. इंटरनेटवरती सर्च करणं असेल, काही ठिकाणी जाऊन भेटी घेतल्या असतील, काही ज्यांनी जे अगोदर वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये त्यांच्याशी गाठीभेटी घेतल्या, काही जे याच्यातले तज्ज्ञ लोक आहेत त्यांचा आपण सल्ले घेतले. आणि त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मशरूम व्यवसाय, त्यातल्या त्यात Oyester Mushroom व्यवसाय, Dhingari Alimbi आपण याला मराठीमध्ये म्हणतो, हा कमी भांडवलामध्ये आणि नवीन जे व्यवसाय उतरू पाहत आहेत तरुण लोक असतील किंवा कुठलाही उद्योजक असेल जो नव्याने व्यवसायामध्ये उतरू पाहतोय, शेतीशी रिलेटेड व्यवसाय असेल किंवा कुठलाही इन जनरल व्यवसायामध्ये उतरू पाहत असेल, त्याच्यासाठी हा ऑयस्टर मशरूम फार्मिंगचा व्यवसाय खूप काय म्हणू त्याला, खूप इझी आहे करणं. त्याच्यासाठी कमीत कमी भांडवलामध्ये तो सुरू होऊ शकतो. त्याला लागणारे रिसोर्सेस म्हणजे तुमच्या फार्मिंगमध्ये जे काही वेस्ट मटेरियल निघतंय हे त्याचं रॉ मटेरियल आहे. सो असं एक इंटरनेटवरती सर्च करताना हे करताना मला जाणवलं आणि म्हटलं यार मग आपण ह्या व्यवसायामध्ये उतरूयात. असं थोडंसं नियोजन झाल्याच्या नंतर मग याच्यामध्ये कोण कोण शेतकरी आहेत, याचं टेक्नॉलॉजी काय आहे, याला काय वातावरण लागतं, 365 दिवस करू शकतो का, याच्यानंतर मग याचं मार्केट कसं असणार आहे, विक्री व्यवस्थापन कसं असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला. परत त्याच्यानंतर आपण याला कुठले कुठले परवाने लागणार आहेत, गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत का, ह्या सगळ्यांची चाचपणी केल्याच्या नंतर आपण Oyester Mushroom करूयात हे ठरलं. आता माझं मूळ गाव जसं मूळचं डिंगोरे गाव, पण विक्री व्यवस्थापन किंवा याचं विक्री, याची जी काही डिमांड आहे याच्यासाठी Rajuri उंच खडक हे गाव मला पोषक वाटलं. इथून मला मार्केट सोर्स असेल, आजूबाजूची गावं असतील, शहरं असतील, यांच्यापर्यंत रीच खूप सोपा होता. सो मी उंच खडक Rajuri हे गाव चूज केलं. शिवाजी शेट्टे, शिवाजी दगडू शेट्टे यांच्या शेतामध्ये मी थोडीशी जागा सुरुवातीला 25 बाय 35ची जागा रेंट केली आणि तिथे मी माझा पायलट प्रोजेक्ट सप्टेंबर 2020 पासून सुरू केला. जगाच्या पाठीवर एकूण 10,000 मशरूमच्या जाती आहेत. त्याच्यापैकी मशरूम शक्यतो जंगलामध्ये उगवतं पावसाळ्यामध्ये. तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल की पावसाळ्यामध्ये लाकडाच्या ओंडक्यावरती असेल किंवा पडलेला जो काही कुजलेला भुसा असेल, कुठल्याही झाडाचा पालापाचोळा असेल, याच्यावरती तुम्हाला असे सफेद छत्र्या आलेले दिसतात, ते मशरूमच आहे. जगाच्या पाठीवरती एकूण 10,000 मशरूमच्या जाती आहेत. त्याच्यापैकी फक्त आणि फक्त 13 जाती ह्या आपण म्हणजे माणूस खाऊ शकतो. त्याच्यापैकी एक जात आहे तुमची Dhingari Alimbi, Oyester Mushroom. ऑयस्टर मशरूमच्याही काही उपजाती आहेत. आपल्याला मार्केटमध्ये सर्रासपणे हॉटेलमध्ये असेल किंवा भाजी बाजारामध्ये असेल, सर्रासपणे जे दिसतं बोंडाच्या आकाराचं असतं त्याला बटर मशरूम म्हणतात. त्याचीही शेती करून उगवलं जातं. Oyester Mushroom त्याचीही शेती करून उगवलं जातं. तर मशरूमच का? मशरूम आणि इतर भाज्यांची जर आपण तुलना बघितली तर मशरूमचा आहारातला जर मेन समावेश जर बघितला तर मशरूम ही एक खूप आयुर्वेदिक किंवा न्यूट्रिशियस भाजी आहे. न्यूट्रिशियस म्हणाल तर याच्यामध्ये 30% प्रोटीन आहे, त्याच्यानंतर तुमचं फायबर असेल, त्याच्यानंतर विटॅमिन्स असतील. तर विटॅमिन्स स्पेशल सांगायचं झालं तर मशरूम ही अशी एक भाजी ज्याच्यामधून फक्त आणि फक्त आपण व्हिटॅमिन डी जे आपल्याला कोवळ्या सूर्य उन्हातून मिळतं ते व्हिटॅमिन डी आपण ह्या भाजीमध्ये त्याचे स्ट्रेसेस मिळतात आणि आपण ती अन्नाद्वारे व्हिटॅमिन डी फक्त आणि फक्त मशरूमद्वारे खाऊ शकतो.
व्हिटॅमिन जे.
ही एक मशरूमची खूप चांगली खासियत असे म्हणता येईल. त्याच्यानंतर तुम्ही त्याला हेल्दी किंवा अगदी कुणाला वजन कमी करायचं असेल किंवा मीटला एक रिप्लेसमेंट अशी एक ही खूप सुंदर अशी भाजी आहे. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रोटीन आहे, जसं मी म्हणालो तसं 30% प्रोटीन आहे, त्याच्यानंतर फायबर आहे, त्याच्यानंतर विटॅमिन्स आहे, मिनरल्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये फॅट आणि कोलेस्ट्रॉल अजिबात नाही आहे. फायबरचं प्रमाण खूप चांगलं असल्या कारणाने ही भाजी आहे ना डायजेशनसाठी खूप सुंदर आहे, इझी टू डायजेस्टिव्ह आहे. जसं आपण मीठ किंवा चिकन खाल्लं तर याला डायजेस्ट व्हायला खूप सारा वेळ लागतो, खूप सारा हवर्स आपल्या पोटाला आपल्या शरीराला द्यावे लागतात. तशी ही भाजी अगदी तुम्ही ज्या हिरव्या पालेभाज्या खाताय त्यातून तुम्हाला तशाप्रमाणे तुम्हाला ही डायजेस्ट होणार आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला न्यूट्रिशन्स अगदी जे मीटचं न्यूट्रिशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्हाला सगळे न्यूट्रिशन्स त्याच्यामधून तुम्हाला मिळणार. सुरुवातीला मी जी सुरुवात केली होती 25 बाय 35च्या फार्ममध्ये माझ्या 800 बॅगा बसत होत्या. 800 बॅगांपासून मला दिवसाकाठी 25 बाय 35च्या फार्ममध्ये 800 बॅगांमध्ये मला दिवसागणिक प्रति दिवस मला 10 ते 15 किलो प्रोडक्शन मिळत होतं. मला विक्री वाढल्याच्या नंतर, मार्केटमध्ये माझं नाव झाल्याच्या नंतर, मला समोरून त्याची मागणी वाढल्याच्या नंतर मी <clears throat> जागा एक्सपांड म्हणजे माझा बिझनेस एक्सपांड करायचा विचार केला आणि नव्याने 95 बाय 36 फुटांची पूर्ण कंप्लीट आणि मशरूमसाठी स्पेशल असं स्ट्रक्चर डिझाईन करून त्याचं बांधकाम करून घेतलं. तर त्याच्यामध्ये आता ह्या नवीन बांधकामा जागामध्ये माझ्या जवळजवळ 3500 बॅगांची कॅपॅसिटी झालेली आहे आणि आता तुम्ही बघताय ह्या पद्धतीच्या 3500 बॅगा माझ्या फार्ममध्ये बसतात आणि दिवसाकाठी 60 ते 80 किलो प्रति दिवस याप्रमाणे प्रोडक्शनची कॅपॅसिटी आता या नवीन फार्मची झालेली आहे.
तर आता ह्या व्यवसायाला लागणारे फायनान्शियल्स आपण थोडेसे बघूयात. आर्थिक गणित ह्या व्यवसायाची कशी आहेत ते थोडंसं बघूयात. आता 25 बाय 35चा जो फार्म मी सुरुवातीला सुरू केला होता तो माझ्याकडे रेडी होता. सो जो काही त्याचा कन्स्ट्रक्शनची कॉस्ट असेल किंवा त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल डेव्हलपमेंटची जी काही कॉस्ट होती ती माझ्यासाठी शून्य होती. मग त्याच्यामध्ये नेसेसरी लागणाऱ्या गोष्टी असेल, समजा जर ही शिकाळी असतील किंवा वरती आपण जसं फॉगर बघितले ते फॉगर्स असतील, ह्युमिडिटी किंवा टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी लागणाऱ्या मशिनरी असतील, ह्या मी परचेस केल्या आणि माझा व्यवसाय सुरू केला. सो ह्याच्याने झालं काय की मला मिनिमलिस्टिक इन्व्हेस्टमेंटमध्ये हा व्यवसाय सुरू करता आला, मार्केटमध्ये एक्सपोजर घेता आलं, मार्केटमध्ये उभं राहता आलं, मार्केटिंग सुरू झालं, विक्री सुरू झाल्याच्या नंतर मी नवीन फार्मची सुरुवात केली. तर नवीन फार्मचा सुरुवातीचा खर्च जर तुम्ही काढायला गेलात, आता 95 बाय 36 फुटांचा आपला फार्म आहे, तर याच्यासाठी जी काही फॅब्रिकेशनची कॉस्ट आहे ही आपल्या आपल्या एरियाप्रमाणे किंवा आपल्या आपल्या भागाप्रमाणे जी काय असेल ती ॲज ॲक्च्युअल असते. त्याच्यानंतर तुम्हाला लागतो रॉ मटेरियल, म्हणजे सोयाबीनचा भुसा असेल, भाताचा भुसा असेल, पेंढा असेल, गव्हाचा भुसा असेल, कपाशीचा काडाचा भुसा असेल, याच्यावरती आपण ऑयस्टर मशरूमचं प्रोडक्शन घेऊ शकतो. तर याचं स्टोरेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, याचा स्टॉक असणं तुमच्या कडे गरजेचं असेल जेव्हा तुम्हाला रेग्युलर कंटिन्युअसली व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यानंतरची गोष्ट आहे ही. त्याच्यानंतर मग तुम्हाला समजा ह्या पॉलिथिनच्या बॅगा असतील, याला स्टरलाइज करण्यासाठी कार्बनडिझम लागतं, फॉर्मेलहाइड लागतं, हे तुम्हाला बाजारातून आणणं आणि त्याच्यावरती इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं असतं. तर साधारणतः ही जी तुम्ही बॅग बघता आहात, ह्या बॅगेला आपल्याला एका बॅगेला साधारणतः रेंट किंवा मॅनपॉवर, रॉ मटेरियल सगळा खर्च पकडून 70 ते 75 रुपये एका बॅगेचा खर्च येतो. तर ही बॅगेची लाईफ असते 45 ते 50 दिवसांची. 45 ते 50 दिवसांच्या या बॅगेमधून साधारणतः 2 ते 2.5 किलो किमान मशरूम तुम्हाला, ताजं मशरूम तुम्हाला मिळत असतं. आता ताजं मशरूम जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये विकता तर तुम्हाला होलसेलमध्ये होलसेलला तुम्हाला 150 ते 200 रुपये आणि रिटेलिंगला तुम्हाला 350 ते 400 रुपये किलो हा ताज्या मशरूमला दर सध्या मार्केटमध्ये सुरू आहे. Shetkari मित्रांनो, कुठलाही व्यवसाय करताना त्याचं विक्री व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आपण सगळ्या गोष्टींची जमावजमव करतो, भांडवलाची उभारणी करतो, माल रॉ मटेरियलची जमावजमव असेल, मशिनरी असतील, ह्या सगळ्या गोष्टींची जमावजमव करतो. पण ही जमावजमव झाल्याच्या नंतर आपण प्रोडक्शनलाही सुरुवात करतो. प्रोडक्शनही खूप चांगल्या पद्धतीने निघतं, कारण आपण ट्रेनिंग वगैरे सगळं घेतलेलं असतं. पण त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तयार झालेला माल विकायचा कुठे. हा पेरिशेबल आयटम आहे, म्हणजे तुमचा जो इतर भाजीपाला आहे त्या भाजीपाल्याप्रमाणे हाही तुमचा फार फार तर 2 ते 3 दिवस रेफ्रिजरेशनमध्ये हा माल टिकतो, त्याच्यानंतर हा माल खराब व्हायला सुरुवात होते. सो याचं विक्री व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर या मशरूमची खासियत अशी आहे की याच्यामध्ये कुठलाही भाग वेस्ट जात नाही. याची सुरुवातच होते वेस्टेजपासून. शेतीमालातून जो काही वेस्टेज निघालाय त्याच्यापासून याची सुरुवात होते आणि याच्यापासून जे काही मशरूमचं उत्पादन आपण घेतो त्याच्यातलाही कुठलाही भाग हा वेस्ट जात नाही. वेस्ट जात नाही म्हणजे आता तुम्ही बघत असाल की याचं जे पेटल आहे, हे पेटल आपण काढून याला ताज्या स्वरूपामध्ये विक्री करतो. जर ताज्या स्वरूपामध्ये विक्री केली गेली नाही तर याला आपण सुकवून विक्री करतो. <coughs> त्याच्यानंतर याचा जो काही उरलेला खालचा स्टेम असेल, तुम्ही बघत असाल हा जो खाली याचा दांडी जी उरलेली आहे असते, ही जी दांडी असते, हा वरचा पेटल कट केल्याच्या नंतर ही स्टेमही त्याची वायाला जात नाही आणि त्यालाही सुकवून आपण त्याची पावडर करून त्याची विक्री करू शकतो. याला एकदा सुकवल्याच्या नंतर विक्री करण्यासाठी तुम्हाला 1 वर्षाचा कालावधी मिळतो, म्हणजे याची शेल्फ लाईफ होते तुमची 1 वर्षाची. इतर जसं सुरुवातीला म्हणालो की मला हा करण्यामागचा अजून एक मुद्दा असा आहे की इतर मशरूमसाठी इन्व्हेस्टमेंट फार मोठ्या प्रमाणात लागते, याच्यासाठी फार कमी प्रमाणात लागते. याला प्रिझर्व करण्यासाठी, इतर मशरूमला प्रिझर्व करण्यासाठी ब्लँचिंग असेल, केमिकल ट्रीटमेंट असेल, या सगळ्या पद्धतीने त्यासाठी खूप मोठा खर्चिक असा सेटअप उभा राहावा लागतो. पण याच्यासाठी कुठलाही खर्चिक सेटअप उभारायची गरज नाही आहे. हे तुम्ही मटेरियल काढा, काढल्याच्या नंतर अर्धा एक तासामध्ये तुम्ही याला सनलाईटमध्ये असेल, सनलाईटमध्ये कव्हर करून टाकलं, सोलर ड्रायर असतील, इलेक्ट्रिक ड्रायर असतील, तुम्ही कुठल्याही पद्धतीचा ड्रायर वापरून याला अगदी एक दिवसामध्ये, 1 ते 1.5 दिवसामध्ये याचं कुरकुरीत आपलं डिहायड्रेशन करायचं. डिहायड्रेशन केल्यानंतर एअर टाईट पॅक करून याला तुम्ही सील पॅक केलं की हा मटेरियल तुमचा 365 दिवस टिकण्यासाठी तयार झालेला असतो. तर ह्याच्यामध्ये याला काढल्याच्या नंतर ताज्या स्वरूपात किंवा सुकलेल्या स्वरूपात, दोन्ही स्वरूपात तुम्ही याची विक्री करू शकता. दोन्ही स्वरूपात याला प्रचंड मागणी आहे. ताजं असेल, सुकवलेले पेटल्स असतील किंवा सुकवलेली पावडर असेल, याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ती पावडर वापरून तुम्ही अनेक विविध प्रकारचे बाय प्रोडक्ट्सही बनवू शकता आणि त्याचीही विक्री करू शकता. तर सुरुवातीला जेव्हा मी फार्म सुरू केला तेव्हा मार्केट शोधण्यासाठी, एकदम मार्केटमध्ये नवीन आहे, लोकांमध्ये याला घेऊन जागरूकता नाहीये, सो ती जागरूकता निर्माण करणं शक्यही नव्हतं मला. पण सुरुवातीला मला याचं मग त्याच्यामुळे मला याचं मार्केट शोधण्यामध्ये खूप अडचणी आल्या. मार्केट शोधताना मग थोडंसं 1-1.5 वर्ष 2 वर्ष मी त्याचं फार्मिंग केल्याच्या नंतर, छोटेखानी फार्मिंग केल्याच्या नंतर मला असं जाणवलं <clears throat> की कोरोना काळानंतर व्हेजिटेबल म्हणजे ताज्या भाज्यांमध्येही ई कॉमर्स करणाऱ्या खूप साऱ्या कंपन्या मार्केटमध्ये अवेलेबल झाल्यात. मग मी त्या कंपन्यांशी कॉन्टॅक्ट केला असता मला तिथे ह्या मालाला मागणी मिळाली. त्यांनी काही सॅम्पल्स घेतले आणि तिथून मग ती आमची सुरुवात झाली. मग ई कॉमर्स प्लॅटफॉर्म असतील, ताज्या भाज्यांचे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म असतील किंवा याच्यापासून बनवले बाय प्रोडक्ट्स ई कॉमर्समध्ये सेलिंग करणं असेल किंवा मग काही संस्थांमार्फत आपल्याकडे स्टॉल लावतात, एक्झिबिशन्स होतात, एक्झिबिशनमध्ये याचं प्रेझेंटेशन करणं असेल, त्यातून त्याची विक्री असेल, असे विविध प्रकारचे विक्रीचे मार्ग अवलंबायला मी सुरुवात केली आणि त्यातून आज एवढा मोठा फार्म तुमच्यासमोर दिसत आहे. याचा अजून मोठं मार्केट म्हणायचं झालं म्हणजे आपलं हे झालं आता डोमेस्टिक मार्केटबद्दल झालं बोलणं. याला सगळ्यात जास्त डिमांड ही इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप डिमांड आहे याला. त्याच्यामध्ये तुमचं US UK countries असतील, तुमच्या गल्फ कंट्रीज असतील, या गल्फ कंट्रीजमध्ये याला प्रचंड प्रमाणात मागणी आहे. आणि याचं प्रोडक्शन करणाऱ्या कंपनीज, याच्या प्रोडक्शन करणाऱ्या कंट्रीज ह्या जगामध्ये खूप कमी आहेत. ज्या ठराविक कंट्रीज जसं चायना असेल, जपान असेल, ह्या ठराविक कंट्रीज याचं प्रोडक्शन करतात. <clears throat> साधारणतः 1970 1980च्या दशकामध्ये आपल्या भारतामध्ये मशरूमने शिरकाव केला आणि आपल्या भारतामध्ये मशरूमचं उत्पादन घेण्यास सुरुवात झाली. त्यातल्या त्यातही बटन मशरूम ही आपल्या भारतामध्ये प्रामुख्याने घेतला जाणारा मशरूमचा प्रकार आहे. आणि त्याच्यानंतर आता ऑयस्टर मशरूमलाही तेवढ्याच प्रमाणात मागणी, तेवढ्याच प्रमाणात त्याचं प्रोडक्शन, ह्या सगळ्या गोष्टींचं सुरुवात झालेली आहे.